माननीय आमचे नेते, खानापूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय अॅडव्होकेट सदाशिवराव (भाऊ) पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया तांबोळी, नगरसेवक, विटा नगर परिषद विटा. तिरंगा गणेश मंडळ, यशवंत नगर विटा. कृपा माऊली ग्रुप, भवानीमाळ, पाटील वस्ती विटा. माननीय फिरोज भैया तांबोळी युवा मंच विटा. सर्व कार्यकर्ते व नागरिक, प्रभाग क्रमांक 7.
राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.